नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आपल्याला हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता बनवायचा आहे. ते ते आज आपल्याला बनवायचे आहेत आलूचे पराठे. तर पराठ्यांसाठी इथे मी अद्रक घेतलेले आहे, नऊ ते दहा हिरवी मिरची आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं जिरं टाकायचं आहे. तर आता आपण पेस्ट तयार करून घेऊया. हे पहा, मी इथे पीठ भिजवून ठेवलं होतं, तेही तेल लावून छान आपण मळून ठेवूयात. एकदम पुरणपोळीला पुरणपोळीसाठी आपण पीठ भिजवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचे नरम मस्त. हे पहा, पीठही एक साईडला ठेवून देऊयात. आता मी इथे दहा ते पंधरा इथे बटाटे बारीक बारीक मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहेत आणि मिरचीचा ठेचाही करून घेतलेला आहे. तर आता आपण बटाटे मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. एकदम बारीक मॅश करायचे ते बटाटे आपल्याला, जाड जाड ठेवायचे नाही येत, नाही तर मग पराठा लाटताना पराठ्यामध्ये पराठा फुटला वगैरे जातो. थोडासा ओवा हातावर चोळून टाकायचं आहे, जिरं आणि हळद. ही जिरा आणि बडीशेप आणि ओव्याची पावडर आहे तीही टाकून घेतली मी, थोडीशी धना पावडर. आणि आता हे मिरचीचा ठेचा जो आपण तयार करून ठेवला तयार केला होता तो घ्यायचा आहे टाकून. तर आपल्याला हे स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि एकत्र मिश्रण आपल्याला असं एकत्र सर्व भा बटाट्याची वगैरे ते भाजी सर्व हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. गठळे मध्ये मध्ये असे गठळे असतील तर ते फोडून घ्यायचे, ते म्हणजे पराठा लाटताना तुटणार नाहीत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. अशाच आकाराचे आपल्याला पिठाचा गोळाही घ्यायचा आहे, एकदम दोन्हीही समप्रमाणात घ्यायचे आहे. हे पहा, याच्यामध्ये दहा ते बारा पराठे सहज एवढ्या बटाट्यामध्ये होऊन जातात. चला तर आता आपण पराठे बनवून घेऊयात. हे पहा, मी ते चपाती लाटतो तसं थोडंसं पीठ लावून थोडंसं लाटून घ्यायचं आहे गोळा. आणि जे आपण गोळे बटाट्याचे स्टफिंगचे क तयार करून ठेवले होते पराठ्यांसाठी ते त्याच्यात घालून पुरणपोळी लाटतं तसं आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. बटाटा एकदम बारीक मॅश केल्याने बटाट्यात पराठा एकदम जराही तुटला विटला जात नाही आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता बटाटे. मी ते बारीक बारीक नाही, मोठे मोठेच पुरणपोळी करतो तसे पराठे लाटून घेते. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही लहान मोठे करू शकतात. एकदम दोन पराठे खाल्ले तरी दिवसभराचं काम होऊन जातं. हेल्दी आणि पौष्टिक असा हा पराठ्याचा नाश्ता किंवा टिफिन रेसिपीही होऊ शकते, टिफिनलाही देऊ शकतो आपण.
दह्यासोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. हे पहा, एक साईड छान भाजल्यानंतरला दुसरी साईड आपल्याला जशी चपाती भाजतो, पुरणपोळी भाजतो तशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. तेल, तूप काहीही लावू शकता. मस्तपैकी हा पराठा आपला भाजून तयार आहे. आता आपण दुसराही तशाच पद्धतीने लाटून घेऊन भाजून घ्यायचा आहे. जराही पराठे फुटले तुटले बिटले जात नाही आहेत, मध्ये फाटत नाही आहे ते. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पराठे तयार करून घ्यायचे ते. हे पहा, आपले चार ते पाच पराठे बनवून झालेले आहेत. आता आपण सर्व पराठे अशा पद्धतीने बनवून घेऊयात आणि भाजून घे भाजूनही घेऊयात. छान भाजून थोडंसं पहिले सुरुवातीला बारीक गॅसवरती थोडं दोन मिनटं भाजायचे, नंतरला फास्ट गॅस करून भाजायचे, म्हणजे कच्चे वगैरे राहत नाहीत. हे पहा किती मस्त एकदम आणि पातळ पातळ लाटायचे ते, जास्ती जाडे लाटायचे नाही आहे ते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, subscribe करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉन आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ अपलोड झालेले तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. तर आपले आता हे पराठे सर्व काही बनवून तयार आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, subscribe करा.